G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
चव, परंपरा आणि विश्वास यांचा संगम म्हणजे महावीर फरसाण. कर्जत शहरातील चविष्ट फरसाण म्हटले की महावीर फरसाण हे नाव अग्रेसर ठरते. अडतीस वर्षांची यशस्वी वाटचाल पूर पूर्ण करून आता आपल्या एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण करणारे महावीर फरसाण हे केवळ एक दुकान नाही, तर चविष्ट खाद्य संस्कृतीचा एक समृद्ध इतिहास आहे. पिढ्यानपिढ्यांच्या विश्वासाची आणि चवदार परंपरेची कहाणी. आज महावीर फरसाणचा व्यवसाय तिसऱ्या पिढीकडे आहे, तरी पहिल्या पिढीचा ग्राहक आजही आपल्या कुटुंबियांसह येथे आवर्जून खरेदीसाठी येताना दिसून येतो. महावीर फरसाण हा ब्रँड बनला असून त्याच्या गुणवत्तेची आणि चविष्टतेची ख्याती राज्यापुरती सीमित न राहता देश विदेशातही पोचली आहे. शुद्धता, दर्जा व पारंपरिक चव हे या ब्रँडचे खास वैशिष्ट्य आहे. आज कर्जत तालुक्याबरोबरच परिसरातील इतर जिल्ह्यातील खवय्ये खास महावीर फरसाणच्या स्वादासाठी येथे येतात. कोणतेही खास सण, कार्यक्रम असो किंवा रोजच्या जेवणात थोडा चवदार फरसाण असावा, त्याचं महावीर फरसाणचं नाव हमखास घेतलं जातं. खवय्यांच्या पसंतीचं, कुटुंबाचं विश्वासू साथीदार ठरलेलं दुकान म्हणजे महावीर फरसाण. आमच्या न्यूज चॅनलने या अतुलनीय प्रवासाचा एक स्वादाच्या परंपरेचा घेतलेला हा खास आढावा. एक उदाहरण आहे की व्यवसायात सातत्य, गुणवत्ता आणि ग्राहकांचा विश्वास विश्वास टिकून ठेवला तर त्यातून उद्याची यशोगाथा निर्माण होते. चला तर मग आता आपण महावीर फरसाण या ठिकाणी काय आहे पाहूया.
आपण कर्जतमधील महावीर फरसाण या या ठिकाणी दालनामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर कर्जत शहरातील जवळपास अडोतीस वर्ष या महावीर फरसाण या दालनाला पूर्ण झालेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रथयात्रेच्या निमित्ताने आणि एरवी महावीर फरसाणला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकांची पसंती आपल्याला पाहावयास मिळतं. या सर्व का कारण असं आहे की या ठिकाणी जर आपण हे पदार्थ पाहिले, अ, पदार्थ दाखव थोडी, या ठिकाणी गरम गरम जिलेबी, ढोकळा, सामोसा, अ, बालुशाही अतिशय चांगल्या पद्धतीने आणि शुद्ध तुपामधील या ठिकाणी बनवण्यात येत आहे. आणि नागरिकांची पहिली पसंती आपण जर पाहिलं तर महावीर फरसाणला या ठिकाणी मिळाल्याचं पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर या प- कुटुंबाची दुसरी पिढी या ठिकाणी आता काम करताना आपल्याला पाहावयास मिळते. आज जर पाहिलं तर खाद्यपदार्थ आपण जेव्हा खरेदी करतो तेव्हा त्याची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे. आज आपण पाहिलं की अतिशय भेसळीचे युक्त पदार्थ सर्वत्र मिळत असताना महावीर फरसाणनी मात्र आपली स्वतःची एक वेगळी पद्धत अ, या ठिकाणी अ, खासियत जपली. शुद्ध आणि चांगला अ, या ठिकाणी पदार्थ, खाद्यपदार्थ या ठिकाणी मिळत आहेत आणि कुठलाही पदार्थ असू द्या, तो अतिशय शुद्धतेने तयार केला जातो. आपण मगाशीपासून या ठिकाणी पाहतोय की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी ग्राहकांनी यामुळेच या ठिकाणी केली आहे. आणि आता या कुटुंबातील या दुसरी पिढी या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणच्या जे दुसरी पिढी त्यांची आहे त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत की काय काय पदार्थ या ठिकाणी मिळतात आणि काय या त्यांची या ठिकाणी या व्यवसाय आहे. आपण आहेत शेठ, त्यांच्याबरोबर या ठिकाणी बोलूया. पुढे या थोडं माझ्यासोबत. चला आपण आधी ग्राहकांशी थोडा संवाद साधू. नमस्कार, कुठला आहात तुम्ही?
गणेशवाडी.
बरं, काय वाटतं महावीर फरसाणमध्ये? बरं, हां, महावीर फरसाणमध्ये नेहमी येता तुम्ही?
नेहमी येतो आम्ही, मस्त क्वालिटी.
काय वाटतं आपण महावीर फरसाणमध्ये आलायत, काय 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 पदार्थ घेतलेत?
आम्ही आता जिलेबी, परत बालुशाही,
बर
ढोकळा, फरसाण.
बर, काय काय क्वालिटी आहे त्याला?
क्वालिटी मस्त, परंपरा चालू आहे ह्यांची खूप वर्षापासून.
बरं बरं बरं, तुम्ही कुठून आलात?
हा, कर्जतचाच आहे मी.
बरं बरं बरं, त्यांची क्वालिटी चांगली.
हां, क्वालिटी एक नंबर आहे यांची. हां.
येस, आपण या ठिकाणी ग्राहकांशी संवाद साधलाय की अतिशय चांगल्या आणि दर्जेदार या ठिकाणी पदार्थ त्या ठिकाणी मिळतात. भाई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही जळगाववरून.
आंब आंबी जळगाव का जळगाव? कोणतं?
जळगाव, खानदेश जळगाव.
खानदेश जळगाव. ब बर, काय पदार्थ कसे वाटतात तिथं? पदार्थ कसे वाटतायत?
हा, चांगलं आहे.
चांगले पदार्थ आहेत. बहीणना पण चांगले पदार्थ वाटलेत. ताई पण आहेत या ठिकाणी. ताई, तुम्ही कुठून आलात?
दांडेवाडी.
हा, दांडेवाडीच्याच ताई आहेत आपल्या.
दांडेवाडी.
तुम्ही नेहमी या दुकानात येता?
हो.
बरं बरं, आज काय काय खरेदी करताय?
आज ग- खायला लहान बाळांना.
बरं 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 बरं, काय क्वालिटी कशी वाटते?
क्वालिटी खूप छान आहे.
चांगली राहते.
हा, दरवेळेस आम्ही इथूनच नेतो.
बरं बरं, आज काय काय घेताय?
घेतोय ना, आणखी घेतलं नाही पण घ्यायचंय आता.
तुला काय आवडतं खाऊ?
हो, आवडतं सांग गुढी शेव.
हा, काय घेणार तू? हा, नाही गुडीशेव घेणार आहे ताई. आमचं बाळ या ठिकाणी गुडीशेव खाणार आहे. ताई एक मिनिट इकडे बघता का? नमस्कार, तुम्ही कुठून आला?
मी इथून दुर्गावरून आलेले.
बरं बरं बरं, नेहमी येता या ठिकाणी?
हो, नेहमी येतो तिथेच.
बरं, काय काय घेतलंय आज?
आता जिलेबी आणि लाल गुढी शेव घेतली आणि पाव पॅटीस घेतले.
बरं बरं बरं, नेहमी घेता इथं?
हो, नेहमी घेतो तिथे.
क्वालिटी कशी वाटते काय?
हो, चांगली आहे क्वालिटी.
बरं बरं बरं, या ठिकाणी आपण काही ग्राहकांशी संवाद साधलाय. त्यांचे ज्युनियर या ठिकाणी आहेत मालक, त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. काय वाटतं, आज यात्रा आहे आणि महावीर फरसाण एकदम जोरात आहे, कसं वाटतं आता?
सगळं महाराजांचा आशीर्वाद आहे सर.
बर
आपली मेहनत आपण कंटिन्यू ठेवतोय आणि ग्राहकांचा विश्वास आहे आपल्यावर, त्याला आपण आता प्रयत्न करतोय.
बर बर
एकशे चाळीस झाले, साठ रुपये दे तुम्हाला. तुम्ही सांगा आता.
बर, आहेत आणखी या ठिकाणी ग्राहकांचा विश्वास हाच आमचा नफा अशा पद्धतीचे उद्गार या ठिकाणी काढले. दुसरे शेट आहेत. आज गर्दी आहे, आपण या ठिकाणी पाहतोय गल्ल्यावर त्यांना पैसे मोजायला सवड नाही. काय अडचण आहे? काय नाही, दोन्ही हाताने धरा. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत एक दोन मिनटं फक्त. हां, जरा आम्हाला एक मिनटं वेळ दिला तर बरं होईल. या ठिकाणी आपण महावीर फरसाणमध्ये पाहिलं तर या ठिकाणी बघा हे मस्तपैकी मोतीचूरचे लाडू आहेत, डिंक लाडू आहे, पेढा, वेगवेगळ्या प्रकारचे पेढे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फाई बर्फी मिठाई आहेत. आणि या ठिकाणी हां बोला, काय पर काय वाटतं,
काय नाही, एकदम मस्त आहे, सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
बरं, काय महावीर फरसाणचं वैशिष्ट्य काय?
गिऱ्हाईक वैशिष्ट्य क्वालिटीला महत्त्व आहे. क्वालिटीला पहिल्यापासून जी क्वालिटी सांभाळली ते शेवटपर्यंत सांभाळली त्यांनी.
बर बर
मला झाले सव्वीस सत्तावीस वर्ष इथं, त्याच्यामुळं काय सुट्टे नाही का सर, एकदम एक नंबर आहे, काय अडचण नाही, काय नाही.
हां हां बर,
हां.
क्वालिटीमुळं या ठिकाणी यांनी सांगितलं की क्वालिटी हेच आमचं यश आहे. आणि आपल्याला आता शेठबरोबर या ठिकाणी संवाद साधायचा आहे. ह्या ताईंचं या ठिकाणी झालं की आपण बोलणार आहोत. तोपर्यंत बघा हा फरसाण आहे. महावीर फरसाण एक स्वतःची आयडेंटिटी आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचं फरसाण या ठिकाणी मिळतं. गुडशेव आहे खास या ठिकाणी यात्रेनिमित्त बनवलेली. त्याच्यानंतर खुर्मा आहे. आजही ग्रामीण भागामध्ये या खुर्म्याला खूप चांगली प्रसिद्धी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पा या ठिकाणी पाव पॅटीस आहे, इथं अतिशय सुंदर आहे.
पाव पॅटीस आहे आज. हे दोन दिवस आपण करतो रथाचे रथाचे दोन दिवस आपण पाव पॅटीस करतो.
हा
समोसा करता येतात त्याला एक ऑप्शन.
हा रथासाठी हा खास बनवलं जातं. आता मला आज एकादशी आहे, नाहीतर मला मोह अनावर झाला, इतका मस्त पाव पॅटीस आहे. पण आता आपण हे उद्या खाऊया, कारण आज एकादशी, उद्याच्याला उपवास नाही, उद्या ह्याचा आनंद नक्की घेऊ. आपण पण माझ्याबरोबर या. पाव पॅटीस दोनच दिवस मिळते. ताई थोडंसं दोन मिनटं सरकता का? येस. बरं, या ठिकाणी शेट ग दुकानमध्ये या पाहिलं तर गडबडीत आहेत, माल आज ग्रा ग्राहक त्यांना जोरात आहे. काय वाटतंय? नमस्कार, तुमची दुसरी पिढी या ठिकाणी आता आहे, तर काय नेमकं कसं कसं आहे?
अगदीच म्हणजे छान वाटतंय.
बर
आणि कस्टमरला जो प्रतिसाद देतो आपण किंवा कस्टमर आपल्याला जे काही प्रतिसाद देतो ते त्याबद्दल पाहून त्यांचा जो भरभरून प्रतिसाद आहे आपल्याकडे पाहण्याचा किंवा आपण त्यांना जे काही देतो आपले शंभर टक्के, तर या सर्व काही गोष्टी पाहून किंवा जे आपल्यावरचं प्रेम आहे हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. हेच आपण या या नात्याने आपण सांगू शकतो आपल्या ग्राहकांना. असंच प्रेम इथून पुढचं आपल्यावर असंच कायम राहू द्या, हेच मी सांगू शकतो आपल्या सर्व ग्राहकांना तालुक्यातील जेवढे आहेत त्यांना.
बरं, आपल्याकडे काय काय पदार्थ मिळतात?
आपल्याकडे टोटल आहे फरसाण आपली जी आहे ती मोनोपोली, ढोकळा, जिलेबी, समोसा तर आपल्या एव्हरग्रीन तालुक्यात पूर्ण फेमसच आहे. समोसा पण, समोसा जर आज कधी तुम्हाला खायचं म्हटलं तर तुम्हाला तालुक्यात कोणी पण आपलंच नाव सजेस्ट करणार, हे आपली गॅरंटीड आहे. आणि दुसरं तुम्हाला इव्हन कंदी पेढे आपल्या दुकानची मोनोपोली स्पेशालिटी आहे. तुम्ही इव्हन कंदी पेढे आज जरी खाल्ले, एक खायचं म्हटलं तुम्ही तरी आज तुम्ही सहजासहजी तीन ते चार पेढे आरामशीर खाऊ शकता. इव्हन शुगरचे यांनी जे काही चालवलं होतं पहिल्यांदा तर त्यांनी बी कधी काही केलेलं नाही किंवा आपल्या भेसळीचं आपल्या डोक्यात बी कन्सेप्ट नाही किंवा आमच्या बी असं याच्यामध्ये नाहीच की भेसळ का कोणत्या वस्तू धुवावी किंवा लो क्वालिटीचं मटेरियल वापरावं किंवा असं काही करून द्यावं. ग्राहकांची हेल्थ ही आपली म्हणजे सगळ्यात मेन आपल्याला ही आहे.
हा,
ग्राहकांची म्हणजे हेल्थ आपल्यासाठी खूप महत्त्वाची, त्याच्यामुळे आपण कोणत्याही गोष्टी तडजोड करणार नाही आणि क्वालिटीशी चालणार, क्वालिटीच देणार. एखादी वस्तू नसेल तर ग्राहकाला आम्ही सांगणार की आज संपलेली आहे, जेव्हा तयार होईल तेव्हा तुम्हाला देऊ आणि ग्राहक परत रिपीट येणार.
आपण बऱ्याच वेळा ऐकतो तुमचा सामोसा स्पेशल आहे, पण तो मिळत नाही, बऱ्याच वेळा संपलेला असतो.
समोसा स्पेशल आहे. काय होतं सर, समोसाला आता थोडीशी मेहनतीचं काम आहे, जिकरीचं काम असल्यामुळे मागं काय होतं, लेबर शॉर्टेज असतात कधी मध्ये, तर कधी काय असलं तर टायमिंग मागं पुढं होतो आणि जसे बनतात समोसे तर तसे ते संपून बी जातात त्या हिशोबाने, कारण प्रत्येकाचे काय आणि आपले जे समोसा लवर आहेत खूप आज म्हणजे इतके खाणार की म्हणजे त्याच्याबद्दल चॉईस म्हणजे हेच नाही.
क्वालिटीमुळे संप.
तुम्ही आज किती जरी म्हटलं तरी समोसा नो चॅलेंज आहे. खूप सगळ्या इम्प्रेस झालेलं आहे.
हा, तुमच्या आजी आजोबाचं काय नाव आहे?
आमच्या आजीचं रसीला बेन जयंतीलाल शेठ, आमच्या आजोबाचं नाव जयंतीलाल गोविंदा शेठ.
बर बर, त्यांनी सुरुवातीला हा व्यवसाय सुरू
नंतर त्यांनी सुरुवातीला व्यवसाय चालू केला व पप्पा होते त्यांचे, म्हणजे आमचे पप्पा सो सोबतीला असायचे, मग पप्पा असायचे.
हा
पप्पा नंतर आता आज आम्ही दोघं बंधू आम्ही दोघं पाहतोय असे. व महाराजांच्या आशीर्वादा कृपेने आम्ही सर्व म्हणजे इथपर्यंत आलो आहे आणि पुढं पण आम्ही असंच चालणार. व आपल्या क्वालिटीला किंवा पप्पांनी जे काय आम्हाला दिशा दाखवली किंवा जे काही त्यांची क्वालिटीची वगैरे आहे तर याच्यात आपल्याला काही चेंजेस करायचे नाही.
आपण बाहेर लिहिले की
त्यांनी जे नियम आखून दिलेले आहेत किंवा काही नियम आहे त्या नियमाला धरून आपण चालतोय.
आपण या ठिकाणी पाहिलंय की कस्टमरची गर्दी फार वाढली आहे. माझ्या मागं त्यांना आता आपण या ठिकाणी फार वेळ थांबवणं बरोबर नाही, कारण तसं जर पाहिलं तर कस्टमर एवढे झाले ते आता आपल्याला खवळतील की तुम्ही मध्येच काय शूटिंग करताय, पण महावीर फरसान हे असं झालं नाही. आपण फरसाणविषयी
महावीर प्रस्थान फार जुनं आहे, आमचे त्यांच्याशी फार सुरे जुने संबंध आहे आणि खरं आहे. आणि
खाद्यपदार्थ कसे असतात, क्वालिटी कशी आहे?
एकदम खास, एकच नंबर, कुठलाही पदार्थ घ्या.
बर, हां,
आणि त्यांच्या महावीरांच्या आजोबापासून आमचे संबंध आहेत.
बर, तेव्हापासून तुम्ही ग्राहक.
हे दुकान त्यांचं, हा त्या दुकानात आपल्याकडं होतं कुठं ते बाजारतळात
सुरुवातीला दुकान कुठं होतं सांगा? बर, त्याच्यानंतर
रामडेश, त्यानंतर मग इथंच आलं. इथं आले ते मग हे लहानाचे मोठे झाले जवळच आणि संबंध पण खूप.
हा
चविष्ट म्हणलं तर महारा ह्याच्यात आपल्या कर्जत तालुक्यात महावीर एक नंबर. हां.
फरसान हे असं दालन आहे. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं पाहू शकता अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली. क्वालिटी आणि क्वांटिशी क्वांटिटीशी कोणतीही तडजोड होणार नाही. गेल्या अडतीस वर्षांपासून महावीर फरसाणनं आपली या ठिकाणी शुद्ध आणि चांगलं खाद्य आणि विश्वासार्ह देण्याची या ठिकाणी जपली आहे आणि पुढील काळामध्ये ही आता तिसरी पिढी या ठिकाणी चालू आहे आणि हा संदेश आजच्या आजच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपल्याला जर अतिशय शुद्ध चांगले खाद्यपदार्थ पाहिजे असेल तर नक्कीच एक वेळ कर्जतमधील महावीर फरसाणला आपण भेट द्या, या आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
नमो नमः नमो नमः नमो नमः. सद्गुरु गोदरनाथ महाराज, जय जय पांडुरंग हरी विठ्ठल रुक्माई माता नमः. कर्जत नगरीमध्ये आलेले सर्व भाविक भक्तांना एवं महावीर फरसाणचे सर्व ग्राहकांना, बंधू भगिनींना, माझी आई मातांना, सद्गुरूंना माझे प्रथमतः नमन. आणि गोदड महाराज, आज तिसरी पिढी तुम्ही या दुकानी स्थापित केली, तुम्ही खूप भाग्यवान आहे, खूप भाग्यवान आहे. जय भगवंता.